उपवासामध्ये शरीराला दिवसभर ऊर्जा देणारा पौष्टिक पदार्थ आज आपण बनवणार आहोत, राजगिऱ्याचे लाडू. राजगिरा आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. राजगिऱ्यामध्ये लोह, फायबर, व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे. शिवाय डायबिटीस पेशंटसाठी राजगिरा खाणं भरपूर फायदेशीर आहे. उपवासामध्ये तेलकट तुपकट खाऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल तर तुम्ही उपवासाचे हे राजगिराचे पौष्टिक लाडू नक्की खाऊ शकता, जे आपल्या आरोग्यासाठी देखील भरपूर गुणकारी आहेत. तर हे राजगिराचे लाडू कसे बनवायचे आहेत ते आज आपण बघणार आहोत. राजगिरा लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी राजगिरा पीठ घेतलेला आहे. वजनी मापाने हे पीठ 200 ग्रॅम इतकं आहे. बाजारामध्ये ना हमखास वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे उपवासाची पीठं आता अवेलेबल असतात, तर तुम्ही हे रेडीमेड पीठ घेऊ शकता. 2 वाटी राजगिरा पिठासाठी 1 वाटी पावडर गूळ घेतलेला आहे. पावडर गूळ नसेल तर आपल्याला गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला साजूक तूप लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, पण लाडू वळताना जर मला तुपाची गरज लागली तर यामध्ये आणखी थोडं तूप मी घालणार आहे. लाडू अगदी परफेक्ट होण्यासाठी आपल्याला तूप वितळून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचं योग्य प्रमाण आपल्याला मिळेल. यानंतर अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचं कीस घेतलेलं आहे आणि याच वाटीच्या मापाने ना मी पीठ, तूप आणि गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. स्वादासाठी इथे मी वेलची पावडर आणि जायफळ घेतलेला आहे. लाडूमध्ये घालण्यासाठी सुकामेवा घेतलेला आहे. यामध्ये काजू बारीक चिरून घेतलेला आहे, बदाम आणि पिस्त्याचे काप देखील बारीक चिरून घेतलेले आहेत. 50 ग्रॅम इतका हा सुकामेवा घेतलेला आहे. सुकामेवा तुमच्या आवडीनुसार कोणताही घेऊ शकता. तुम्हाला हवं असल्यास फक्त बदाम किंवा फक्त काजू देखील यामध्ये घालू शकता. लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला सुका खोबऱ्याचा किस छान भाजून घ्यायचा आहे. गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवून छान खरपूस असं हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग आपल्याला जास्त बदलू द्यायचा नाही, पण सुकं खोबऱ्यामधलं पूर्णपणे मॉइश्चर कमी व्हावं यासाठी आपल्याला सुकं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्यानं छान भाजून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं झाले आहेत. तुम्ही बघू शकता सुकं खोबऱ्याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि खोबऱ्याला ना छान कुरकुरीतपणा आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर आता त्याच कढईमध्ये एक चमचा भरून मी तूप हलकं गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला सुकामेवा तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. सुकामेवाना आपण हलकाच तुपामध्ये परतून घेणार आहे. हलका असा त्याचा रंग बदलू लागला की आपल्याला सुकामेवा देखील काढून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्सना अशा पद्धतीने तुपामध्ये परतून घेतल्यामुळे त्याला छान कुरकुरीतपणा येतो, यामधला मॉइश्चर कमी होतो आणि लाडूमध्ये ना ह्या भाजून घेतलेल्या सुक्या मेव्याची चव देखील छान लागते. आता बघा 2 मिनटं मी बदाम हलके असे तुपामध्ये भाजून घेतले आहेत. थोडा ह्याला सोनेरी रंग आल्यानंतर यामध्ये आपण काजू घालणार आहोत. काजू तळण्यासाठी ना जास्त वेळ लागत नाही, त्या तुलनेने ना बदामाला थोडा वेळ लागतो. यासाठी सुरुवातीला मी बदाम तुपामध्ये परतून घेतले आहेत आणि त्यानंतर काजू घातले आहेत. सुकामेवाना मी तुपामधून छान भाजून घेतलेला आहे, छान कुरकुरीतपणा आला आहे. आता हा सुकामेवा मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे.
ताटात काढून घेतलेले ह्या ड्रायफ्रूटचा रंग बघू शकता, हलका असा याला सोनेरी रंग आला आहे आणि छान कुरकुरीत देखील हे भाजले गेले आहेत. आता याच कढईमध्ये ना आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये ना थोडं तूप आता शिल्लक आहे, अगदी थोडं आहे. यामध्ये आणखी 3 ते 4 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे आणि पीठ छान ना भाजून घ्यायचं आहे. तूप हलकं गरम करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तूप हलकं गरम झाल्याशिवाय यामध्ये आपल्याला पीठ घालायचं नाही. मी तूप हलकं गरम करून घेतलं आहे, त्यानंतरच यामध्ये पीठ घातलं आहे. आता या तुपामध्ये ना आपल्याला व्यवस्थित हा पीठ मिसळून घ्यायचा आहे. जोपर्यंत या पिठाचा सुंदर असा सुवास दरवळत नाही आणि पिठाचा हलकासा रंग बदलत नाही तोपर्यंत पीठ मी भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत पीठ भाजून घेतले आहे. पीठ आता थोडं कोरडं वाटत आहे, यासाठी बघा यामध्ये तूप घालणार आहे. मध्यभागी अशी थोडी जागा करून घेतली आहे, त्यामध्ये तूप सोडायचं आहे, म्हणजे तूप व्यवस्थित गरम होईल आणि नंतर यामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. राजगिऱ्या पिठाचे हे लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट हे लाडू तयार होतात आणि पीठ भाजायला देखील जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता हलका असा या पिठाचा रंग बदलू लागलेला आहे. पीठ भाजण्यासाठी ना मी अर्ध वाटी इतकं तूप घेतलं होतं, पूर्णपणे अर्ध वाटी इथे तूप वापरलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असे या पिठाचा रंग बदलला आहे आणि मस्त असा सुवास देखील दरवळू लागला आहे. पिठामधून ना थोडं तूप देखील रिलीज होऊ लागलं आहे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि लगेचच आपल्याला हे पीठ ना एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ छान भाजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेला सुकं खोबऱ्याचा किस बारीक करून घेणार आहोत. सुकं खोबऱ्याचा किस इथे बारीक करून घेतलेला आहे. अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडे जाडसरच भरड ठेवायची आहे. यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतले आहेत ते देखील मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. सुक्या मेव्याची देखील जास्त पावडर न करता थोडी भरडच ठेवायची आहे. इथे आपण सुकं खोबरं आणि सुकामेवा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. माझ्याकडे काही मस्कमेलनच्या बिया आहेत, त्या देखील मी तुपामध्ये परतून घेतल्या आहेत. एक चमचा भरून या बिया आहेत. मिक्सरमध्ये बारीक करून न घेता या बिया आपल्याला अशाच घ्यायच्या आहेत. यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला भाजून घेतलेला राजगिऱ्याचे पीठ घालायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ आता जास्त गरम नाही, थोडं कोमट गरम आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मी हाताने मिक्स करून घेणार आहे. सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूटची पावडर, मस्क मेलन बिया आणि त्यानंतर यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घातल्यानंतर आता हे सर्व लाडूचं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता पीठ थोडं हलकं गरम आहे, यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
पीठ पूर्णपणे थंड झालं तर आपले लाडू वळले जाणार नाहीत आणि पिठामध्ये गूळ देखील व्यवस्थित मिक्स होणार नाही. आपण इथे गूळ पावडर घेतलेली आहे. गूळ पावडरच्या ऐवजी तुम्ही बारीक चिरून घेतलेला गूळ देखील घेऊ शकता. स्वादासाठी यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आहे आणि अगदी थोडं म्हणजे पाव चमचा इतका जायफळ किसून घातला आहे. आता हे सर्व जिन्नस घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढे गुळाचे खडे आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. गुळाचे बारीक कण मिश्रणामध्ये राहू नये यासाठी ना मी थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. अगदी एकदाच आपल्याला पल्स मोडवर हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मस्त असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाहीत. पल्स मोडवर हे मिश्रण फिरून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि चेक केलं आहे की याचे लाडू वळत आहेत का. तर इथे ना मिश्रण थोडं कोरडं वाटत आहे, यासाठी आणखी थोडं तूप गरम करून घेतलेलं आहे. पीठ भाजण्यासाठी आपण अर्धा वाटी तुपाचा वापर केलेला आहे. आणखी 4 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे, म्हणजे साधारण पाऊण वाटी इतकं तूप आतापर्यंत झालेलं आहे. तूप आपल्याला गरम करूनच या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि या मिश्रणाचे लाडू वळतात की नाही ते आपल्याला चेक करायचे आहे. बघा अजूनही लाडू वळत नाही. आणखी 1 चमचा भरून यामध्ये मी तूप गरम करून घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला तूप या मिश्रणामध्ये ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना परफेक्ट असं हे तुपाचं प्रमाण झालेलं आहे. तूप घेताना आपल्याला तूप वितळवूनच घ्यायचं आहे आणि आपल्याला या पिठामध्ये तूप घालताना गरम करूनच तूप घालायचं आहे. आता बघा छान असे याचे लाडू वळले जात आहेत. थोडे मध्यम आकाराचेच हे लाडू मी वळून घेणार आहे. लाडू बांधताना ना अजिबात लाडू आपले फुटत नाही आहेत, याचा अर्थ आपलं हे तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. पूर्णपणे 1 वाटी इतकं मला तूप लागलेलं आहे. लाडू आणखी छान दिसावा ना यासाठी यावर ना मी थोडे पिस्त्याचे काप आणि मस्कमेलन बी लावली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला हा लाडू दिसत आहे आणि अजिबात ना वाटत नाहीत की हे लाडू Upwasache ladoo आहेत आणि खाताना देखील ना खूप स्वादिष्ट असे हे लाडू लागतात. हा लाडू खाल्ल्यानंतर ना लाडू खाऊन तुमचं पोट भरेल पण तुमचं मन भरणार नाही, इतके स्वादिष्ट हे लाडू लागतात. माझ्याकडे ना पेपर कप आहे, त्यामध्ये मी हा लाडू ठेवून दाखवते. बघा किती सुंदर दिसतात. अगदी दुकानातून विकतचे आपण लाडू घेतो ना तसे हे लाडू दिसतात. तुम्ही घरगुती लाडूचा बिझनेस करत असाल तर विक्रीसाठी तुम्ही हे लाडू देखील बनवून छान विक्री करू शकता. बघा अशाच पद्धतीने आणखी एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. छान गोल गरगरीत असे आपले हे लाडू वळले जात आहे. अजिबात जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि महत्त्वाचे म्हणजे हे लाडू ना 15 ते 20 दिवस ना छान टिकतात, त्यामुळे उपवासासाठी तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. इथे मी हा दुसरा लाडू पण बनवून तुम्हाला दाखवलेला आहे आणि अशाच पद्धतीने सर्व लाडू मी बनवून घेणार आहे.
उपवासामध्ये दिवसभर ऊर्जा देणारे हे पौष्टिक राजगिऱ्याचे लाडू इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. ज्या स्त्रिया जॉब करतात, उपवासामध्ये त्यांना पौष्टिक काहीतरी खावंसं वाटत असेल तर त्या स्त्रियांसाठी देखील ही खूप हेल्पफुल अशी रेसिपी आहे. किंवा उपवासामध्ये तळणीचे पदार्थ खाऊन ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी देखील अतिशय उपयोगी अशी ही रेसिपी आहे. तर आज आपण हे राजगिऱ्याचे लाडू घरी कसे बनवायचे हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.